ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला कायम करून ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी वडिलांचे जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू. बुलढाण्याच्या सिंदखेड राजा तालुक्यातील कुंभेफळ ग्रामपंचायतचे कर्मचारी वसाराम राठोड हे 2018 साली निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी त्यांचा मुलगा विनोद राठोड याची 2019 साली तात्पुरती स्वरूपात नेमणूक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला ग्रामपंचायतने ठराव घेऊन कायम केले. मात्र अजूनही विनोद राठोड याला ऑनलाईन रेकॉर्डवर कर्मचारी म्हणून दाखवण्यात आले नसल्याने त्याला पगार दिला जात नाही. गेल्या अनेक वर्षांपासून तो बिनपगारी काम करत आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. विनोद राठोड याला नोकरीत कायम करून कर्मचारी असल्याची ऑनलाईन नोंदणी करावी आणि त्यांचा पगार काढावा, यासाठी वडील वसराम राठोड यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी वसराम दासू राठोड, मी राहणार कुंभेफळ, ग्रामपंचायत कर्मचारी होतो. मी 2018मध्ये रिटायर झालो. 2018मध्ये रिटायर झाल्यानंतर माझा मुलगा 2019मध्ये चालू स्वरूपामध्ये कांगणे बाई सरपंच असताना तिनं घेतला आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये घेऊन नंतर ती बॉडी घसरली. या बॉडीच्या नंतर आणि आमचे इंगळे त्यांना याला कायमस्वरूपी केल्यानंतर, मग कायमस्वरूपी केल्यानंतर तेव्हापासून त्याला एक रुपया बी अजून पेमेंट भेटत नाही. अहो, आम्ही हातावर करून हातावर खाऊन राहिलो, काहीच नाही राजा, आमची लय जाई नाही, काय सांगून फायदा आहे आता तुम्हाला. आता त्याला आता इकून तिकून तो ग्रामपंचायतमध्ये ते आणि आम्ही इकून तिकून कमाई करून त्याला पोसून राहिलो. मग आता कवर लोक आम्ही काय करायचं दादा?
तुमची काय मागणी आता?
आता आमची एकच मागणी आहे की आमच्या पोराची ऑनलाईन जर झाली तर मग आम्हाला बरं राहील. जोपर्यंत ऑनलाईन होत नाही तोपर्यंत मी इथून उठू शकत नाही.